नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय आणि आज आपण ऐकणार आहोत पान क्रमांक 204 ते 206. शांत चित्त ज्ञानदेव दुसऱ्या ब्राह्मणाच्या अंगणात उभे राहिले. त्यांनी परत गीता श्लोक म्हटलेला आहे. क्रोधात भवति संमोह, संमोहात स्मृती विभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. हा गीता श्लोक ऐकून तो दुसरा ब्राह्मण तर भ्रमिष्टासारखा ज्ञानदेवांच्या अंगावर धावूनच गेला आणि त्यांनी जळकी लाकडं त्यांच्या भिक्षेच्या झोळीत टाकली. आळीतला तिसरा ब्राह्मण धावत आला. त्यांनी चक्क मानवी विष्ठा त्या अर्धवट जळत असलेल्या झोळीत टाकली. तो अत्यंत अर्वाच्य भाषेत म्हणाला, तुझे तात या विष्ठेसारखे होते. प्रापंचिक आयुष्यातील वासनेची विष्ठा चिवडण्यासाठी संन्यास धर्म सोडून पुन्हा प्रपंचात प्रवेश केला, गृहस्थाश्रम स्वीकारला आणि तुझ्यासारखी घाणेरडी संतती निर्माण केली आहे. तुम्ही संन्यासाची कार्टी गावात भीक मागत हिंडता, तुम्हाला लाजा नाही वाटत का रे? ज्ञानदेवा, तुझे माय आणि तात विषय वासनेचे बळी ठरले आहेत हे तू विसरू नकोस. तुम्हा चौघांची अवस्था आम्ही आता तशीच करणार आहोत. या तिसऱ्या ब्राह्मणाचा आवेश पाहून ज्ञानदेव मनोमन थिजलेत. त्यांनी हात जोडले आणि म्हणाले, माझ्या अत्यंत शुद्ध अंतःकरणाच्या पवित्र मायतातांना असं वाईट बोलू नका. त्यांना तुम्ही विषय अंध म्हणू नका. इतकात एका चांडाळ वृत्तीच्या ब्राह्मणाने म्हटलंय, अरे बघत काय बसलात, घाला त्याला लाथा बुक्क्यांनी मारा. ज्ञानदेव चक्रावलेत. त्या क्षणीच त्यांनी ओम नमः शिवायचा जप म्हणायला सुरुवात केली. त्यांचा अवकाशव्यापी स्वर लागलाय आणि तो स्वर ऐकून शिवगण अदृश्य रूपात ज्ञानदेवांच्या भोवती जमलेत आणि त्यांनी ज्ञानदेवांभोवती कडं केलंय. त्यामुळे ब्राह्मणांच्या लाथाबुक्क्यांचा स्पर्श त्यांना झालाच नाही. ब्राह्मणांना आश्चर्य वाटलं, काहीतरी चमत्कार घडतोय हे त्यांना जाणवलंय आणि परंतु त्यांच्या मुखातल्या घाणेरड्या शिव्या मात्र चालूच होत्या. ज्ञानदेवांना ते सारं सहन होईना. त्यांनी जपाचा वेग वाढवलाय आणि संपूर्ण आळी ब्राह्मण आळी द्वेषाने पेटली होती. त्यांना ज्ञानदेवांच्या एकूणच अस्तित्वाची होळी करायची होती, परंतु शिवगणांनी त्या दुष्ट ब्राह्मणांना हुसकावून लावलेलं आहे. आपल्या देवतुल्य आई वडिलांना ब्राह्मण आळीतल्या काही दुष्ट बुद्धीच्या ब्राह्मणांनी गलिच्छ भाषेत ज्या शिव्या घातल्या त्याचं ज्ञानदेवांना मनस्वी दुःख झालंय. विश्वशांती लाभलेल्या ज्ञानदेवांचा क्षणभर तोल गेलाय. माध्यान्ह झाली होती.
कारण त्यांचं अवघं ज्ञान अस्तित्व सद्गुरूंच्या तीव्र स्मरणाने व्यापून गेलं होतं. ज्ञानदेव शिवमय झालेले होते. सूक्ष्म रूप धारण करून ज्ञानदेव कैलास पर्वतावर शिव सान्निध्यात रममाण झालेले होते आणि त्यामुळे जपाची लय विलक्षण वाढलेली होती. आदिमाया मुक्ताईला ज्ञानदेवांचे ओम नमः शिवायचे भारलेले स्वर ऐकू येऊ लागले तेव्हा तिच्या लक्षात आलंय की आपला ज्ञानू जर या सुंदर नादात अवघं ज्ञात विश्व विसरलाय तर ताटीचा दरवाजा उघडला जाणारच नाही. आणि म्हणूनच मुक्ताईने ज्ञानदेवांशी संवाद साधायला सुरुवात केली आहे. मुक्ताईने ज्ञानोबाला विलक्षण कातर स्वरात हा साद घातलेली आहे आणि ती म्हणायला लागली आहे, योगी पावन मनाचा साही अपराध जनांचा, विश्वरागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी, शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताई ज्ञानगर्भ योगी भाषेत बोलायला लागली. ज्ञानदेवा, तू योगसिद्ध पवित्र अंतःकरणाचा मृदुतम वृत्तीचा संत पुरुष आहेस. सामान्य वृत्तीच्या आणि हीन दर्जाच्या लोकांनी केलेला अपमान तू सहन करायला नकोस का? तू तर श्रेष्ठ योगी आहेस. तू मनाने विमनस्क होता कामा नये. सर्व अपराध सहन करण्याची विश्व ताकद तुझ्यामध्ये हवी आहे ना? भोवतीची सर्व माणसं षड्रिपुनी ग्रासलेली आहेत. दुसऱ्याला पीडा देण्यात त्यांना विलक्षण आनंद होतो. तात आणि माय यांना तर आपल्या जन्मा अगोदरपासूनच हा त्रास सहन करावा लागला. लोकक्षोभ एवढा तीव्र होता की त्या आंधळ्या लाटांवर बेभान होऊन स्वार झालेल्या ह्याच आळंदीतल्या अज्ञानी लोकांनी त्यांना त्रिवेणी संगमावर जलसमाधी घ्यायला लावली. हे काही तुला ज्ञात नाही आहे का? त्या क्षणी सुद्धा आपले तात आणि मायचा तोलबिंदू ढळलेला नव्हता. मग आज तुझा का रे तोलबिंदू ढळला? तू तर अत्यंत शुद्ध आणि पावन मनाचा योगी पुरुष आहे. तू तर महाविष्णूचं प्रकट रूप आहेस. या जनांचा उद्धार व्हावा म्हणून तर भगवान श्रीकृष्णांनी तुझ्या रूपात अवतार घेतला आहे. तू या अज्ञ लोकांना क्षमा कर. स्वतःला कारण नसताना शासन करून घेऊ नकोस. अरे, संपूर्ण विश्व जरी वन्नी होऊन आपल्या ज्ञान अस्तित्वाला जाळू लागलं ना, तरी सुद्धा तू संत आहेस ना, तू पाणी हो आणि ही अज्ञानाची आग आटोक्यात आण. तू सहजपणे या वन्नीच्या ज्वाळा आटोक्यात आणू शकशील.
ज्ञानदेवा, तुला हे ठाऊक आहे ना की आग सहजपणे विझवणं हा पाण्याचा धर्म आहे. मग तू पाणी हो आणि ही आग विझव, हे सारं शांतपणे कर. अरे ज्ञानू, तुला मी काय तत्वज्ञान सांगणार आहे? मानवी मुखातून ज्वालाग्रही पदार्थांप्रमाणे शब्द जेव्हा निसटतात ना, तेव्हा ही आग पसरते. शब्द शस्त्र होतात आणि दुसऱ्या जीवाचा वेध घेत त्याच्याच अंगावर कोसळतात. त्या ज्वालाग्राही शब्दांनी सत्पुरुषांनी का बरं घायाळ व्हायचं? हे शब्द हा जणू उपदेश आहे असं तू का नाही मानित? केलेला उपदेश आपल्या कल्याणासाठीच असतो हे तू लक्षात का बरं घेत नाहीयेस? तुला दिव्य अशी ज्ञानदृष्टी लाभलेली आहे. हे संपूर्ण चराचर विश्व परब्रह्माने व्यापलेलं आहे हे तुला माहीत आहे ना? मग ह्या विश्वरूपी ब्रह्माचा वस्त्राचा ब्रह्म हाच तर दोरा आहे. मग हे विश्व वस्त्र ब्रह्मतंतूंनी विणलेलं आहे. त्यातले काही धागे विसविशीत झाले म्हणून आपण ह्या वस्त्राचा त्याग कशाला रे करायचा? ते मलिन वस्त्र आपणच आपल्या अस्तित्वाचं पाणी करून स्वच्छ नको का करायला? ज्ञानदेवा, ज्ञानदेवा, तू कोणावरही रागावू नकोस. आजचा भाग आपण इथेच संपवूयात. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.